मित्रांनो, शेतीचा वाढत चाललेला उत्पादन खर्च आणि कमी होत चाललेली उत्पादकता, त्यासोबत ज मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक द्रव्याचा वापर केल्यामुळे जमिनीचं बिघडतं आरोग्य आणि त्यातून उत्पादित होणारा माल, <clears throat> विषयुक्त माल, ह्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये मानवी आरोग्यावर जो काही दुष्परिणाम होत आहे, तर हा दुष्परिणाम टाळण्यासाठी आपल्याला भविष्यामध्ये सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती किंवा विषमुक्त अन्न निर्मितीकडे आपल्याला सगळ्यांना जावं लागणार आहे. तर ह्यासाठी कृषिवेद दोन हजार चोवीस मध्ये सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती ह्या संदर्भामध्ये त्या शेतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी लागणाऱ्या ज्या काही विविध निविष्ठा आहेत त्याची निर्मिती आहे. म्हणजे उदाहरण देऊन सांगायचं झालं तर जीवामृत आहे, घनजीवामृत आहे, अमृत पाणी आहे, त्यासोबत कीड आणि रोगाचं व्यवस्थापन निसर्गातल्या वस्तूंचाच उपयोग करून आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ह्या संदर्भामध्ये, म्हणजे त्याचं लागवड तंत्रज्ञान सेंद्रिय शेतीमधलं असेल, त्याचं प्रमाणीकरण असेल, त्या संदर्भात विक्री व्यवस्थापन असेल, इथे ह्या कृषिवेद दोन हजार चोवीस मध्ये चर्चा सत्रा चर्चासत्राच्या माध्यमातून चर्चा होणार आहे. तसेच प्रत्यक्ष प्रक्षेत्रावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सेंद्रिय शेती इथं केल्या जातं ह्या संदर्भामध्ये तुम्हाला अधिक माहिती जर घ्यायचं असेल तर तुम्ही कृषिवेद दोन हजार चोवीस ला अवश्य भेट द्या.
बहुत आहे पलीकडे.
टी सी बी टीचं तिकडे आहे ना?
हां, फक्त.